तुझं माझ्यावर प्रेम नाही.
पुन्हा एकदा सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे साडेसात वाजलेले. पीठ भिजवून ठेवले, सोबत भाजी शिजवून ठेवले. आल्यानंतर फक्त फोडणी टाकायच्या, दोन चपात्या लाटायच्या. भात झालेलं आहे, तुमच्या दादाला द्यायचं. आता करून गेले असते पण आता तेवढा वेळ नाही, कारण का वेळेत माघार येणं गरजेचं आहे. आल्याला तुमच्या दादा बाकीचं बॅग वगैरे भरेपर्यंत माझं होऊ शकतं. असो, आता चहा घेतो आणि मग निघत आहोत बाळूमामाला. तर चला, चहा पाणी वगैरे घेतलं. आज काय माझा शुक्रवार. तुमचे दादा कसे खात बसलेले आहेत बघा. तर तुमच्या दादाचं खारी खायचं काम सुरू आहे. मी मात्र आपल्या चहावरती निघत आहे. बिचारी पाप ग बाई. काय असं चेष्टाचा विषय आहे.
खारी खूप छान आहे, टेस्टी आहे.
<laughs> खारी खूप छान. मी उपवासाला खात नाही, भगर वगैरे खाते पण अजून भगर आणलेलं नाही. शाबू आहे पण मी काय भिजत घातलेला नाही. आता आम्ही आणि तुमच्या दादा चाललेलो आहोत. हे साहेब आहेत घरामध्ये. आता खूप साऱ्या जणांच्या कमेंट असेल की ताई पोरं एकटी सोडून जाऊ नको. तुम्हाला सांगू, मी ज्यावेळेला जाते ना, गेट वडलं जातं, तो शेरू एक रिकामा सोडला जातो. शेरू वरनं खालीपर्यंत दिवसभर घरात. आम्ही दोन चार दोन तास जाऊ, चार तास जाऊ, काही जाऊ, शेरू आरामात असतो. शेरू असा आहे ना की सगळं लगेच माणसाचं हे ओळखून असतो. त्यामुळे आपल्याला म्हणतात ना की मनाला हे आहे. सोबत कडेला सागरचं घर आहे. सागर जरी गेला तरी मुलं शिवाने. आणि आमच्या एरियामध्ये ना माणसं भरपूर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉगी भरपूर आहे ना. त्या एरियात ना काय भरपूर असतो, डॉगी भरपूर आहेत. आणि आपल्या घरात आपला शेरू आहे, आपला शेरू आहे ना, त्यामुळे आपल्याला टेन्शन नाही. त्यामुळे आरू थांबणार आहे. मी आरूच्या स्कूलपर्यंत जाऊन येणार आहे. तोपर्यंत आरू चालेल, त्याचा अभ्यास करेल, जरा काहीतरी काम करेल. मी येईपर्यंत झाडू काढेल, फरशी पुसून घेईल, मी येईपर्यंत चपात्या करून ठेवील, भाजी करून ठेवील.
ए चपात्या नाही, चपाती येत नाही मला.
बाहेर स्कूलमधून नाही आलं तर मग काय करणार आहेस?
काय झालं, येते की?
तुला का मी स्वतः जाऊ शकतो स्कूलला.
आज सुरुवातीला तुमचं स्वागत केलं नाही तर पुन्हा एकदा माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल, रोज साडेतीनला माझे व्हिडिओ येतात. हां, हल्ली थोडंफार पुढं मागं होत आहे. द्या.
कुणीकडे आता जायचं, कुठल्या रांगेत जायचं? ते बाहेरच्या बाहेर रांगा, या रांगेत गेलो असतो. मी जेव्हा एंट्री केली मला वाटलं बाहेरच्या साईडला गर्दी कमी आहे, जस्ट म्हटलं आमोशा सुरू झालेली आहे, आठला <laughs> आठला सुरू झालेली होती. मी तर सुरू व्हायच्या आधी बाहेर पडलेली होती. मंदिरात येऊन बघते तर काय एवढी गर्दी, एवढी गर्दी सांगू नका. म्हणजे अजून आमोशा सुरू व्हायची होती त्याच्या आधीच लोकं संध्याकाळचं येऊन इथं मुक्कामाला येतात, सकाळच्या आरत्या, संध्याकाळच्या आरत्या. काल परवाच अशी कमेंट मी वाचलेली होती की ताई बाळूमामांबद्दल थोडंसं सांग, तुझ्या व्हिडिओमध्ये एक नाव आणि अजून एक व्हिडिओमध्ये मी हे नाव म्हणजे ऐकलेलं आहे, आम्हाला काही माहीत नाही आहे. तुम्ही ना फक्त यूट्यूबला किंवा गुगलला संत बाळूमामा म्हणून सर्च करा, तुम्हाला डिटेल्समध्ये ऑल व्हिडिओ येतील. गुगलला तुम्हाला सगळी माहिती वाचायला मिळेल की बाळूमामा काय होते, कधी जन्म झाला, काय, हे सगळं डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती होईल. आणि कोल्हापूरला जर कधी पण आला तर कोल्हापुरातून एक तास लागतो बाळूमामाला जायला. तर आम्ही टू व्हीलरवर जातो, आम्हाला एक तास ते सव्वा तासाच्या आसपास लागतं. त्यामुळं तुम्ही कधी आला तर बाळूमामाच्या दर्शनाला नक्की जा. आज काय आम्ही रांगेमध्ये वगैरे उभारलो नाही, डायरेक्टली गेले, बाहेरच्या बाहेर दर्शन घेतलं, नारळ वगैरे फोडला. बाळूमामाला काही घेऊन जायची गरज नाही, कुठलं काही द्यायचं घ्यायचं काही नाही, फक्त एक नारळ अगरबत्ती घेऊन जायची आहे, नारळ फोडायचा, अगरबत्ती व्हायची आणि तिथला जो काय भंडारा असेल तो लिहायचा आणि घेऊन यायचा, बस एवढंच करायचं आहे. त्यांच्या आमोशाच ठरलेले असते. मी आली बरोबर वेळेत आली, आल्या आल्या पहिला भाजी फोडणीला टाकली, आरुपुरत्या दोन चपात्या केल्या, पूर्वतयारी केल्यामुळं निभावलं. मग तुमच्या दादाचं वगैरे सगळं आवरून देऊन स्वयंपाक आता झालेला आहे सगळा, पण हा पसारा कारण खूप घाई गडबडीत केलेला आहे त्यामुळं पण असं झालं, सगळी जिकडे तिकडे वेळेत गेली. शेरूला जे घालायचं होतं ते शेरूला पण घातलं. अकराला जवळजवळ दहा मिनटं कमी आहेत. तुमच्याशी बोलण्यासाठी मी जस्ट बसलेले होते, तेवढ्यात तुमच्या दादाचा कॉल आला की हे जे आहेत बॅक बेड याला म्हणलं जातं, हे लावणारे येणार आहे, तिथलं आवरून घे. दोन्ही बेडवरचं सगळं साहित्य काढलं आणि त्याच्यानंतर मग हे फिटिंग करणार होते. हे परवा मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. गांधीनगरला मी गेलेले होते, जिथं आपल्याला सोफा बनवायचा आहे, जिथं गाद्या बनवायच्या आहेत, तेच दादा आहेत ब्लॅक ड्रेसमधले. त्यांना ही पहिला ऑर्डर दिलेली, म्हटलं पहिला हे करा, एक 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 कामं तुम्ही करा. त्यांनी ते करून पूर्णपणे आणलेलं आहे, आता फिटिंग करत आहेत. याच्यामध्ये ना कलर खूप सारे होते, जसं त्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे. त्यांचा जे फाईल होती ना त्याच्यामध्ये ते भरपूर सारे कलर होते. कापड कुठलं सिलेक्ट करायचं, मॅट ग्लॉसी, वेल्वेट अशी खूप सारे आहेत. त्यातलं वेल्वेटचं जे होतं ते आम्ही सिलेक्ट केलेलं होतं आणि कलर जो होता तो ब्राऊन, कारण घराला पूर्ण जर पाहिलं घरातल्या आतल्या भागामध्ये किंवा फ्रंट असू दे, शक्यतो ब्राऊन आणि व्हाईट या गोष्टीचा विचार केलेला होता. माझं सुरुवातीपासून डोक्यात ब्राऊन आणि व्हाईटच होतं. तुमच्या दादानीच सप्तरंग आणून घरात घातलेले आहेत, म्हणजे कसं ते कलर केलेले आहेत असं. शेवटी कसं आहे बघा, तुमच्या दादाचं पण त्यांना कसं असतं की त्यांच्या हिशोबानं आणि त्यांना जे आवडतं त्या हिशोबानं. ते खिळा मारल्यानंतर तुम्ही ते असं वरती काढता काय ते गादीचं?
खिळा मारला की तुझं तोंड मोडतोय,
ना.
हां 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 मग हां मी तेच विचार करत होते मगापासून, हे झाकणार कसं?
आत ठोकून कापड वर काढले की खिळा कुठं मारलाय समजून येत नाही. हे असं आतमध्ये खिळा जातोय,
अच्छा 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 हां हां हां
फिटिंग समजून येत नाही.
हां फिटिंग नाही समजून येत. ठीक आहे, इथे काय राहिलेले
हा, बॉर्डर वरती सांभाळा. होय होय, फायनल आहे. ॲडव्हान्ससाठी थांबलोय.
ते गेले. त्याच्यानंतर आणि पुन्हा <laughs> साफसफाई आवरावरी. आणि हे बघू शकता संध्याकाळचा टायमिंग आहे, तुमच्या दादाची एंट्री झालेली आहे. आले आल्या पहिला दिवसभरात काय काय कामं होतात ना ते पहिला क-, बाकी काहीच नाही, चहा नाही काही नाही, पहिला ती कामं बघतात, कारण सकाळी गेलेल्या असतात संध्याकाळी येतात, त्यांना लक्ष द्यायला वेळ मिळत नसतो. कोण गेले सगळं बंद करून रे बाबा?
हम्म, छान, हे छान वाटतंय.
लाईट लावा ना सगळे.
ते मस्त झालं.
हां, हे डोकं कोणाचं होतं?
हम्म? हम्म. बायकोचं डोकं होतं.
हां,
हे मस्त झालं.
हे स हां
वॉलपेपर लावला की आणि खतरनाक दिसत.
म्हणजे जेवढी साईज सोडलेली तेवढी गादी येणार आणि वर अजून पडदे येणार.
हम्म.
लाईटी एवढ्याच आहेत इथं, किती अंधार पडलाय.
पैसे पण छान गेलेत.
दादाचं म्हणणं काही खोटं नाही आहे. जेवढी गोष्ट आपण चांगली करू तेवढ्यासाठी आपल्याला तेवढे पैसे मोजावेच लागतात आणि आपल्याला चांगलं पाहिजे असेल तर पैसे हे मोजणं गरजेचंच आहे. शिर धर हिच्या जिपऱ्या जरा.
Thank you दे म्हणा.
हाऊस होती ना लय तुला.
ओग ओग काय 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 आ काय ए मोय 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 ए
झिरो आ आ आ आ छो आ छो
ए छू छू बोलू नकोस, त्याचा कळ करायला.
आ आ छो छो आ छो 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 छो.
ते जरा घाला रे. अरे ऐशा चला तुम्ही पण जरा ठोका त्याला. तू पण चान्स मारून घ्यायला लागलीस काय? ए चिव चिव हान चिव हान ग हान हान बैल बैल.
कोणी पण ओरडली ओव्हर ऍक्टिंग चालू आहे.
ए त्या बॅटला किती भीती बघ किती
पप्पांकडे गेलं काय पप्पांकडे?
लागेल बर का.
नाही काय एवढी अक्कल आहे का मला? थांबा की.
मिळालेला वेळ जो असतो तो असं एकमेकांसोबत घालवतो. शेरू पण आनंदी, आम्ही पण आनंदी. शेरू आल्यापासून आमच्या आयुष्यामध्ये आनंद जो आहे तो वाढलेला आहे, अगदी डबल झालेला आहे. आता इथं फक्त बघा शेरूला ना थोडंसं डेटॉल लावायचं होतं. जी जखम झालेली होती वाळत आलेली आहे, पण थोडंसं राहिलेलं आहे, पुन्हा आणि त्यात वाढाय नको म्हणून. पण तो डेटॉलची बाटली बघितली कसा पळतो बघा. घ्याव पटकन होता. गोंजर भैया गोंजर.
गोंजर म्हणले ते थोपटू नको.
ए, थोपटू नको ए येड्या. गोंजर तसं नाही, डोक्यावर हात फिरवायचा असा. हा कर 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 घ्या की जानू तसं पटकन घ्या.
थांब
चावील
चावत नाही.
थांब रे. ए.
माकडं पकड की.
गप पडलं ते पटकन करी नाही ती कोण.
ए शिरो.
ए
हाताला लागेल भया, सोडा.
थांब.
चणचणतय हो, सोडा की आता त्याला बास.
ये बाय, ये बाय, ये बाय. चल या. ये इकडं. जा. पळतो बघ. ये बाय. ये ये ग. इकडे ये. या.
ए, गप.
गपरे सोड तू भैया,
ये
येत ना
थांब ना.
ये इकडं. या. चलो.
शरू जा.
शिलू पिलू ये इकडं इकडे ये ग बाबू.
ए या योग बाई शरू, शरू या, यो गो यो गो बाई.
बाबू मावशी ये. शिलू ये ग बाय.
कोण काय करतं ग बाईला माझ्या? यो ग माझी सोनं, माझ्याकडे पण नाही. यो ग माझी सोनं, माझं बाबू.
तुझ्यावर पण विश्वास नाही तुला.
ये या इथं, इथं या, या इकडं. बोला की तुम्ही, हो प्रेमानं बोलवा ना.
ये ये बाय. ये बाय. ये.
त्याला मग कळलंय, प्रेमानच बोलवून लावलंय.
ये.
शिटी घरात वाजवायची नाही,
या. या चल. ये.
बोलवा प्रेमानं.
ये बाय. शिरो ये बाबू.
मी आहे रे, मी आहे.
यो.
ये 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 ग, मी आहे, मी ये.
काय झालं? इकडा.
बस
ए
शेरू
थांब थांब थांब. ए ए
पप्पा त्याला दुखत असेल तर
भास करून चावेल बरं का.
चावत नाही मम्मी ते.
ए चल चल.
Good
bye शेतू, गुड बाय.
ए हेरा. ए थांब
पप्पा दुखायला वाटतं त्याला भूक.
ते पण जर मुक जनावर आहे, त्याला काय ग.
थांब.
ते म्हणेल काय अत्याचार चालू माझ्यावर.
ये इकडं. चल.
रोजच्यापेक्षा आज जरा जास्तच आम्ही एन्जॉय केलं. पण हो, हा जो वेळ मिळतो ना, हा दिवसभर सगळ्यांचा जो काय आळस म्हणा किंवा कंटाळा म्हणा किंवा ट्रेस म्हणा, आता मुलांचा अभ्यासाचं असतं, माझं घरातलं असतं, तुमच्या दादाचं कामाचं असतं, पण तो वेळ जो काय आम्ही देतो त्याच्यामध्ये सगळं निघून जातं. आणि शेरू पण दिवसभर एकटा असतो, कुणालाही वेळ नसतो बोलायला ना त्याच्याबरोबर वेळ घालवायला. काय शनिवार रविवार मुलं असली तर असली, ती पण त्यांच्या अभ्यासामध्ये असली तर मग काय नाही आहेच. पण संध्याकाळचा मात्र ठरलेला वेळ असतो. आणि आपल्या घरामध्ये कधी पण सांगते, थोडंसं हसत खेळत खेळीमेळीचं जर वातावरण असेल तर ती वास्तू पण बघा आनंदी असते, खुश असते.
सतत सतत घरामध्ये आपण टेन्शनमध्ये राहणं किंवा सतत सतत रडारडी असणं, त्यामुळे ती वास्तू पण जी असते ना ते त्या पद्धतीनंच होते. कधी पण लक्षात ठेवा, हसण्या खेळण्याच्या आवाजाने वास्तू तेवढीच हसत खेळत राहते आणि जेवढं सतत दुःख म्हणा, टेन्शन म्हणा किंवा रडगाणं म्हणा, तशीच ती वास्तू राहते. त्यामुळे आपल्या म्हणजे आपला प्रयत्न एवढंच असणं गरजेचं आहे आणि होता होईल तेवढा प्रयत्न तोच करायचा की आपण पण हॅपी राहिलं पाहिजे आणि आपली वास्तू पण तशीच राहिली पाहिजे. तर आमची पूजा वाचून झालं, सगळं झालं, आता थोडासा स्वयंपाक बनवणार आहे. पण हो, आज कमेंट आलेली होती. आज एका ताईनं दादाच्या हातावरती गोंधन बघितलेलं होतं आणि तिनं मला कमेंट केलेली होती की मी दादाच्या हातावर गोंधन बघितलं, तुझं नाव आहे त्याच्यावरती, खरंच का? म्हणजे असं धुंदलं धुंदलं दिसलं, पूर्ण दिसलेलं नाही. तर दाखवूया.
त्या ताईचं नाव ना, तर माझ्या मते पोरं बारकी होती, नव्हती वाटतं.
हम्म, हा होती की.
बरं ठीक आहे, होती. दीदी बारकी होती, भया नव्हता, नव्हता भया.
हा होता हो.
दीदीला फक्त घेतलं होतं काय, भया नव्हता. तेव्हा तेव्हा मी तुमच्या ताईचं नाव हातावर काढलं होतं आणि तुमच्या ताईला काय काढ म्हणलं तर मला भ्या वाटते.
अरू गप ना,
ठीक आहे म्हणलं, काय प्रॉब्लेम नाही, तुझी इच्छा, तुला भीती वाटते तर राहू दे म्हणलं. तर आणि एकदा तिनं मला प्रश्न केला होता काय की काय म्हणून प्रश्न केला होता बरं, गोंधन का काढलं? मी म्हणलं माझ्या माझ्या बायकोवर माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे म्हणून मी तिचं नाव हातावर काढलं. काय मग मी काय म्हणलं, तुझं माझ्यावर प्रेम नाही काय?
काय करायला?
तर मला म्हणले हातावर नाव काढल्यावर प्रेम काय असतं का? तर ते बरोबर आहे, नावच काढलं म्हणल्यावर असं प्रेम नसतं, तर मनातून लागतं काय. तर तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि
नशीब कळलं.
हे असं आहे बाबा. काय नुसतं टोचलं काय, बायकोची जातच असली.
काल ऐका ऐका, काल काय म्हणला हो, चुरटी चुरटी बाया आल्या म्हणून कॅमेरा शूट चालू आहे.
<laughs> काय झालं
मी पण तसंच टाकलं, जाऊ दे, खडकुनी कोण आहे जरा कळू दे ना.
काय झालं आम्ही महाद्वार रोडला गेलो होतो खरेदी करायला.
एक कमेंट आली ती, महाद्वार रोड नाही महाद्वार रोड आहे, पण म्हण हा नाही नाही महा हा महाद्वार
मग महाद्वारच म्हणलं आम्ही. आ तुम्हाला कसं होतं की आम्ही फास्ट बोललं की ते महाद्वार असं होते, तर आम्ही महाद्वारच म्हणतो. तर तिथं गेलो होतो आणि
गप ना जरा.
मी मागणं शूट करत होतो आणि ही पुढं आपलं त्या बांगड्याच्या ह्याच्यात का नाही व्यस्त होती, ते चाप वगैरे काय खरेदी करायला.
गप रे यारो.
मग ते मुलगा माझ्याकडे बघितला, मला म्हणलं काय करायला आहे. मग आता त्याला काय सांगायचं, तर मी चेष्टेत आपलं म्हणलं ही बाई चुरटी आहे म्हणलं आणि तिच्यावर तिचं मी कॅप्चर करावलं म्हणलं. तर तो हसला मनापासून, कारण त्यालासुद्धा माहीत होतं की आमचं चॅनल आहे, त्या दुसऱ्या मुलग्याला तेवढं माहीत नव्हतं.
हां. हम्म.
तर असो, त्यानं स्वतःहून सांगितलं की तुमचं चॅनल आहे आम्हाला माहिती आहे.